हो, जरा पूजापाठ घेऊया.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आम्ही या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाई स्मारक वणंद दापोली या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी आपणास हे स्मारकाचे चित्र या ठिकाणी चित्रित करत आहोत. 7 फेब्रुवारीला अतिशय गर्दी असल्याकारणाने या ठिकाणी कोणत्याही प्रकारे आतमधलं चित्रीकरण करून दिलं जात नव्हतं आणि या ठिकाणी आम्ही आज आमच्या घरचे काही मंडळी या ठिकाणी घेऊन आलो आहोत आणि त्यांना पाहण्याची इच्छा झाली असल्याने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी वरती आलो. या ठिकाणी हे दीक्षाभूमी प्रतिकृती या ठिकाणी ठेवलेली आहे, तेही पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणी माता रमाई यांचा हा जीवनपट सांगणारा या ठिकाणी हे फोटो तैलचित्र या ठिकाणी तयार केलेले आहेत. या ठिकाणी माता रमाई यांचे वडील, आई आणि काही सहकारी या ठिकाणी मेहनतीचे काम करत असताना दिसत आहेत. या ठिकाणी माता रमाईचा जन्म, या जन्माचं हे या ठिकाणी तैलचित्र या ठिकाणी आपणास पाहण्यास मिळत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी हे माता रमाई यांच्या आई यांचे हे अंतिम क्षणाचं हे या ठिकाणी तैलचित्र पाहण्यास मिळत आहे. त्यानंतर पुढे माता रमाई यांचे बाबा यांचे या ठिकाणी शेवटचा अंतिम क्षणाचा या ठिकाणी तैलचित्र पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणी हे माता रमाई यांना पाहण्यासाठी आलेल्या बाबासाहेबांचे घरचे मंडळी या ठिकाणी हे तैलचित्र या ठिकाणी दिसत आहे. त्याचप्रमाणे हे माता रमाई आणि बाबासाहेब यांच्या मंगल परिणयाचं या ठिकाणी हे तैलचित्र पाहण्यास मिळत आहे. हे बाबासाहेब, माता रमाई यांचा हा फोटो या ठिकाणी पाहण्यास मिळत आहे. या ठिकाणी बाबासाहेब इथून परदेशी जात असतानाचं हे या ठिकाणी तैलचित्र पाहण्यास मिळत आहे. त्यानंतर या ठिकाणी माता रमाई यांना शिक्षणाचे धडे शिकव देत असतानाचे बाबासाहेबांचा हा या ठिकाणी आणि माता रमाईचा हा फोटो या ठिकाणी दिसतो आहे. त्यानंतर या ठिकाणी माता रमाई या शेणी गौऱ्या थापण्याचा आणि आपला घर संसार थाप करत असं चालत असेल त्याचे हे तैलचित्र या ठिकाणी पाहण्यास मिळते. या ठिकाणी हे माता रमाई यांचं हे तैलचित्र, त्यानंतर हा माता रमाईचा शेवटच्या क्षणाचे हे तैलचित्र आपणास पाहण्यास मिळते. त्यानंतर आता आम्ही या ठिकाणी या स्मारकातील वरच्या पहिल्या माळ्यावरती हे चित्रीकरण आहे हे आपणास करत आहोत. त्या दिवशी म्हणजे 7 फेब्रुवारीला या ठिकाणी अतिशय गर्दी असल्याकारणाने या ठिकाणी आतील हे चित्रीकरण करण्यास मिळालं नव्हतं, मात्र आज हे या ठिकाणी याचं चित्रीकरण आपणास देत आहोत. या ठिकाणी सम्यक संबुद्ध भगवान गौतम बुद्ध यांचे या ठिकाणी प्रतिमा आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आणि या ठिकाणी माता त्यागमूर्ती माता रमाई यांची या ठिकाणी फोटो प्रतिकृती आहे. या ठिकाणी या निमित्ताने आज हे आमचे बंधू, मार्गदर्शक बंधू सूर्यकांत दादाजी आणि त्यांच्या या पत्नी वहिनी यांची प्रखर इच्छा होती की जावं आणि त्यांच्याच निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी वणंद या ठिकाणी आलो आहोत आणि हे चित्रीकरण आम्ही या ठिकाणी करतो आहे. त्यानंतर हे आमचे बंधू सचिनजी कदम हेही या भेटीसाठी या ठिकाणी आलेले आहेत.
तुम्ही थांबा.
या ठिकाणी आम्ही जे सर्व मंडळी या ठिकाणी आलो आहोत हे सर्वजण या ठिकाणी यांचं आम्ही चित्रीकरण करतोय.
नाही, थांबा थांबा थांबा
या बुद्ध धम्म संघ या चॅनलच्या संचालिका मालकीन अनामिका कदम या आमच्या गुड्डू दिदी, ही आमची पार्थी दिदी आणि
आले.
या ठिकाणी आमचे हे अनिलजी कदम हेही या ठिकाणी या स्मारकाला भेट देण्यासाठी आले आहेत. आणि हे साहेब आमचे जे बंधू मगाशी सांगितल्याप्रमाणे सूर्यकांतजी कदम यांचे सगळे सहकारी आहेत, मित्र आहेत, त्यांना घेऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आज हे चित्रीकरण यासाठी करतो की 7 तारखेला या ठिकाणी चित्रीकरण कोणत्याही प्रकारे करून दिलं जात नव्हतं, मात्र आज ही संधी मिळाली आणि या संधीचं सोनं करताना आम्ही दिसतो आहोत. हे सर्व आमचे फॅमिली मेंबर्स, सर्वांचं या ठिकाणी चित्रीकरण झालं. हे आमचे बंधूंचे चिरंजीव स्मित, त्याचप्रमाणे ह्या आमच्या बंधूंच्या मिसेस वहिनी सानिका वहिनी आणि या आमच्या स्वप्नाली वहिनी, हे असे सर्व आम्ही मंडळी या ठिकाणी या स्मारकाला आम्ही भेट देण्यासाठी आलो. सर्वांचं या ठिकाणी चित्रीकरण केले आणि या ठिकाणी आम्ही जय भीम. लाईव्ह हां, असं, हां, असं थोडं नाही, थोडं थोडं तिकडे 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 तिकडे, हां, ओके ओके, हां. या ठिकाणी सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांना वंदन करताना हे सर्व आमचे बंधू आहेत. त्याचप्रमाणे आमचे सहकारी सगळे सर्व, त्याचप्रमाणे आमच्या या वहिनी आहेत, बंधू आहेत, हे सर्वजण या ठिकाणी वंदन करताना आपणास या ठिकाणी दिसत आहेत. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.